Akole तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपतालुका प्रमुख तथा ठाकर समाजाचे नेते दीपक पथवे यांचा वाढदिवस देवठाण या ठिकाणी पिंपरखिंडवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शालेय साहित्य वाटप करून साजरा करण्यात आला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या दुःखद निधनामुळे यंदा दीपक पथवे यांनी आपला वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा करण्याचा निर्णय घेतला. देवठाण गटातील पिंपरखिंडवाडी शाळेतील शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून आगळ्या वेगळ्या पद्धतीने त्यांनी वाढदिवस साजरा केला. यावेळी सुधीर शेळके, विलास आगिवले, जालिंदर बोडके, प्रकाश शेळके यांनी दीपक पथवे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी दीपक डोके, कानिफ गावंडे, प्रकाश पथवे, सीताराम पथवे, यशवंता कातोरे आदी उपस्थित होते.
आज या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त सर्वांनी या शाळेचं नाव सुचवलं. खरं तर माझ्याबरोबर असलेले आमचे मार्गदर्शक सुधीर अण्णा शेळके, जालिंदरभाऊ बोडके, आमचे विलासराव आगिवले, दौलत पथवे, दिलीप पथवे, कानिफ गावंडे, प्रकाश शेळके आणि सर्व शिक्षक स्टाफ आणि ही आमची लहानगी मुलं. खरं तर मुलांच्या चेहऱ्यावर एखादं हसू आणण्यासाठी आमचा हा छोटासा उपक्रम असतो. यावर्षी वाढदिवस साजरा करण्यासाठी मी बहुतांशी सर्वच मित्रांना नाही बोलत होतो, परंतु तरी सर्व मित्रपरिवाराने एक सुचवलं की अजितदादांना जाऊन आता मला वाटतं 10 ते 15 दिवस होत असतील, तर त्या दुःखातून एक साईटला येऊन थोडासा एक छोट्या कानी कुठेतरी कार्यक्रम घेतला पाहिजे, म्हणून आपण ह्या वाडीला येऊन एक विद्यार्थ्यांना त्यांचं शैक्षणिक साहित्य वाटप करून आज वाढदिवस साजरा करतोय. कुठल्याही प्रकारे कुठेही आम्ही ह्या वर्षी बॅनरबाजी न करता, मागच्या वर्षी मला वाटतं 20 ते 25 ठिकाणी आपण केक कापले होते. हे लोकांचं इतकं प्रेम असूनही यावर्षी आम्ही अजितदादांच्या जाण्यानं थोडंसं दुःखांकित असल्यामुळं आम्ही अजूनही 10 ते 15 दिवस कोणताही एखादा कार्यक्रम घेणार नाही. आणि यावर्षी अतिशय साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा करून आम्ही एक विद्यार्थ्यांच्या बरोबर विद्यार्थ्यांना कुठंतरी चालना मिळेल अशा पद्धतीनं काम करतोय. माझ्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी सर्व शिक्षक वृंदांनी, लहान मुलांनी मला शुभेच्छा दिल्या. सर्वांचं, माझ्या मित्रपरिवारांचं, सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि थांबतो.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काठवटवाडी देवठाण
पुढं बघा मुलांनो.
या ठिकाणी आपले सर्वांचे मित्र दीपक भाऊ पथवे यांचा आज वाढदिवस असल्यामुळं इतरत्र स्टंटबाजी न करता त्यांनी जिल्हा परिषद शाळेत खाऊ वाटप आणि शिक्षणासाठी आवश्यक असलेल्या गोष्टी, पॅड असेल, पेन असेल, शॉर्पनर असेल, खोडरबर असेल इत्यादी साहित्य देऊन विद्यार्थी पुढं गेला पाहिजे या हेतूनं आज त्यांनी त्यांचा छोटेखानी हा वाढदिवस या शाळेत येऊन या लहान बालगोपाळांच्या सानिध्यात जो साजरा केलेला आहे, आम्हाला अत्यंत आनंद वाटतो. या वारकरी संप्रदायाचा जो वारसा आहे तो दीपक भाऊ नेहमीच पुढं नेण्याचा प्रयत्न करतात. असाच त्यांनी आपला दिनक्रम वर्षानुवर्ष चालवत आणलेला आहे आणि आज काठवटवाडी येथे त्यांनी हे सर्व साहित्य वाटलेलं आहे विद्यार्थ्यांना आणि नक्कीच यातून विद्यार्थ्यांना बळ मिळेल आणि हे विद्यार्थी नक्कीच या जिल्हा परिषद शाळेचं नाव लौकिक करतील यात कोणती शंका नाही. मी दीपक भाऊंचं धन्यवाद करतो आणि आपल्या कारखान्याचे संचालक सुधीरांना शेळके यांना विनंती करतो त्यांनी मनोगत व्यक्त करावं.
आजच्या गोड अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने देवठाण गावामधील काठोटवाडी या जिल्हा प्राथमिक शाळा या ठिकाणी एक छोटासा वाढदिवस म्हणजे दीपक भाऊ पथवे यांचा या ठिकाणी त्यांनी मुलांच्या समवेत साजरा केला आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने मला आवर्जून असं सांगायचं आहे की सर, या ठिकाणी मी आल्यानंतर ही जी मुलं मी बघितली, खूप शिस्त त्यांच्यामध्ये मला दिसली आणि कुठल्याही प्रकारचा गडबड गोंधळ नव्हता आणि खूप असं सरांचं मला वाटतं या ठिकाणी नियोजन छान वाटते. प्रथमतः मी त्या सरांना व त्या असणाऱ्या सगळ्या त्यांच्या टीमला मी धन्यवाद देतो. दीपक भाऊ हे मूळचे बहिरवाडी गावचे. आज त्यांचा 43वा वाढदिवस आहे, 38वा वाढदिवस आहे. त्या निमित्तानं ते मुद्दाम होऊन एक अशा छोट्याशा वाडीमध्ये साजरा करायचं त्यांचं मानस होता आणि त्यानिमित्ताने ते इथं आले. खरं तर दीपक भाऊ यांचा वाढदिवस आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी खूप मोठा करायचं ठरवलं होतं, परंतु आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं काही दिवसापूर्वी निधन झालं आणि आमदार साहेबांनी आणि आम्ही असं ठरवलं की कुठल्याही प्रकारचा मोठा वाढदिवस कोणत्याही कार्यकर्त्यांनी या ठिकाणी करायचा नाही. त्याच्यामुळे आम्ही हा वाढदिवस एक छोट्याशा आदिवासी वाडियापाड्यांच्या ठिकाणी लहान मुलांच्या समवेत करायचं आम्ही दीपक भाऊने आम्ही नियोजन केलं आणि अशा पद्धतीने या ठिकाणी मुलांना दीपक भाऊने एक छान अशी कल्पना त्या ठिकाणी त्यांनी सुचवली आणि एक पेनचा बॉक्स खाऊ आणि पॅड की जेणेकरून या विद्यार्थ्यांना त्याचा भविष्यामध्ये शैक्षणिक याच्यात उपयोग होईल. आणि त्याच्यामुळे या ठिकाणी मी माझ्या समवेत आलेले जालिंदर बोडके, प्रकाश शेळके आणि विलास भाऊ, दौलत, यशवंता आणि त्यांच्या वाडीतील असणारी टीम, त्यांना मी माझ्या सर्व देवठाण परिवाराच्या वतीनं खूप धन्यवाद देतो. आणि दीपक भाऊंना आपल्या सर्वांच्या वतीनं उदंड असं आयुष्य लाभो अशी मी ईश्वराचरणी आणि आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो आणि तुम जीवो हजारो साल अशी प्रार्थना आपण सर्वांनी या ठिकाणी करतो आणि धन्यवाद.
त्यानंतर विलासभाऊ अजुले हे आपलं मनोगत व्यक्त करतील.
पुढे
आज आपण या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक सुधीर अण्णाभाऊ शेळके, आमचे जुने मित्र जालिंदरभाऊ बोडके, त्याचप्रमाणे या गावातील दौलतभाऊ पथवे, यशवंत भाऊ पथवे आणि प्रकाश शेळके भाऊ, त्याचप्रमाणे शिक्षक स्टाफ आणि या वाडीतील कार्यकर्ते. काल आमचं अशीच थोडीशी चर्चा झाली. दीपक भाऊंना सांगितलं का आदरणीय आपले स्वर्गीय दादा गेल्यानंतर वाढदिवस आपण एकदम साध्या पद्धतीचा कुठेतरी एका शाळेत जाऊन विद्यार्थ्यांना वही पेन वगैरे ज्या शिक्षणासाठी साहित्य लागतात ते वाटप करून अतिशय आपण शांततेत आपला वाढदिवस साजरा करू. दीपक भाऊंच्या विषयी सांगण्याचा मुद्दा असा की दीपक भाऊ आमच्यासाठी काही निम्म्या रात्रीला जरी अडचण आली तरी ते निम्म्या रात्रीला आर्थिक अडचण असू द्या, इतर कोणतीही गोष्टीची अडचण असू द्या, ते सर्व अडचणी दूर करण्यासाठी आमच्या अहोरात्र मदत करीत असतात, उभे राहतात. आणि त्यांचा राजकीय क्षेत्रात पण कधी जातीवाद नसतो, प्रत्येक जातीला घेऊन चालणारे आहेत आणि एकदम सर्वात त्यांचा स्वभाव मनमिळावा आहे. आणि ते कायमच कोणत्याही क्षेत्रात असू दे कधी पण एकदम संयम आणि एकदम शांतता असं त्यांचं हे आहे. आणि कायमच कुठले आपण जर सांगितलं दीपक भाऊंना असं करायचं ते कधीच मला सांगत नाही का, सगळ्या गोष्टी मलाच विचारून करतात आणि मी सांगताना त्यांना चांगल्या गोष्टी सांगत असतो. आणि अशा या आमच्या मित्राला माझ्या परिवाराकडून आणि इथं जमलेल्या शिक्षक मित्रपरिवाराकडून वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. थांबतो.
तालुक्याचे उपाध्यक्ष राष्ट्रवादीचे दीपक भाऊ पथवे यांचे वाढदिवसानिमित्त जे शाळे मुलांसाठी जे पॅड आहे, पेन, खाऊ वाटप केलं त्याबद्दल कळसगावच्या वतीनं धन्यवाद आणि सगळे राष्ट्रवादीच्या वतीनं धन्यवाद.
त्या वाढदिवसानिमित्त त्याने आपल्या वाडी वस्तीवरल्या का अशा दुर्गम भागातील शाळेला भेट देऊन वाढदिवसानिमित्त पॅड आणि खाऊ वाटप आणि शालेय साहित्याचं जे वाटप केलं
खाऊ वाटप. त्या कार्यक्रमाला सगळे उपस्थित राहिले.
त्याबद्दल ज्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मित्रपरिवार, सुधीरांना शेळके आणि गावातील काही कार्यकर्ते या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
हां, सगळे सगळे. ओके.
धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.